नमस्कार, मी अंकिता पाटील. महाराष्ट्राची खबरबातमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. पाहूया काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आज घेणार मातोश्रींवर उद्धव ठाकरेंची भेट. भाजपाकडून जुनी दोस्ती टिकवण्याचा प्रयत्न. कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरण, एल्गार परिषदेचे आयोजक सुधीर ढवळेंना नवी दिल्लीतून केली अटक. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात रेशमबागेत ऑगस्टमध्ये प्रथमच होणार ईद ए मिलनाचा कार्यक्रम. संघाने इफ्तार पार्टीला परवानगी नाकारली तरी संघ आज ना उद्या रेशमबागेत इफ्तार पार्टीला परवानगी देणार, राष्ट्रीय मुस्लिम मंचाने व्यक्त केला आशावाद. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना सुप्रीम कोर्टाचा दिलासा, घटनापीठाचा निर्णय येईपर्यंत मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीत आरक्षण द्या, सुप्रीम कोर्टाचे सर्व राज्यांना निर्देश. सोनू जलालनं अरबाज खान आणि साजिद खानला गंडवलं. अरबाज खानकडून पैसे घेतले पण आयपीएलवर सट्टा लावला नाही, सोनू जलालनं पोलिसांकडे दिली कबुली. पुढचे तीन चार दिवस तुफानी पावसाचे, सहा ते दहा जून दरम्यान मुंबईसह राज्यात तुफानी पाऊस पडण्याची शक्यता. पाहूया काही सविस्तर बातम्या. भाजपाध्यक्ष अमित शहा हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी आज संध्याकाळी मातोश्रीवर येणार असल्याचे वृत्त आल्यापासून महाराष्ट्रात राजकीय वातावरण तापले. केंद्रात सत्तेत आल्यापासून शिवसेनेला किंमत न देणारे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा बुधवारी स्वतः मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. भाजपाचे संपर्क अभियान सुरू असून त्या निमित्ताने अमित शहा संध्याकाळी उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. केंद्र आणि राज्यातील सत्तेत शिवसेनेला मिळालेली सापत्न वागणूक, विविध निवड विविध निवडणुकांमध्ये भाजपाने केलेली शिवसेनेची गळचेपी, नुकत्याच झालेल्या पालघर लोकसभेच्या पोटनिवडणुकीत भाजपाने सर्वस्व पणाला लावून शिवसेनेच्या उमेदवाराला चारलेली धूळ यामुळे शिवसेना आणि भाजपा यांच्यातील संबंध तुटेपर्यंत ताणले गेले होते. अशा परिस्थितीत ही भेट होत असल्याने या भेटीबाबत उत्सुकता निर्माण झाल्याचे साहजिकच आहे.
पुण्यात आयोजित एल्गार परिषदेचे आयोजक आणि दलित लेखक सुधीर ढवळे यांना मुंबईत अटक करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. तर अँड सुरेंद्र गडलिंग यांना सुद्धा नागपूरमधून अटक करण्यात आली आहे. यापूर्वी पुण्यातील हिंदू एकता आघाडीचे मिलिंद एकबोटे यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. त्यानंतर आता या नव्या कारवाईमुळे नव्या घडामोडी समोर येण्याची शक्यता आहे. येत्या ऑगस्ट महिन्यापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयात अर्थात रेशमबागेत पहिल्यांदाच ईद ए मिलनाचा कार्यक्रम होणार आहे. शिवाय दोन हजार एकोणीसच्या रमजानची इफ्तार पार्टी संघ मुख्यालयात होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय मुस्लिम मंचाकडून रेशमबाग स्मृती मंदिरात इफ्तार पार्टी करण्यासाठी परवानगी मागण्यात आली होती. मात्र आर एस कडून या इफ्तार पार्टीला परवानगी देण्यास नकारण्यात आली आहे. त्यामुळे राष्ट्रीय मुस्लिम मंचाचे पदाधिकारी नाराज झाले आहेत. मात्र आता मुस्लिम मंचाची नाराजी दूर करण्यासाठी येत्या ऑगस्ट महिन्यात संघाकडून रेशीमबागेत ईद ए मिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित राष्ट्रीय मुस्लिम मंचाच्या महाराष्ट्रातील विभागानं नागपूरमधील संघ मुख्यालयात इफ्तार पार्टी आयोजित करण्यात आली आहे. यावर आता मुस्लिम मंचानं स्पष्टीकरण दिलंय. इस्लाम कोण इस्लाम कोणालाही मुस्लिम व्यक्तीसाठी पार्टी आयोजित करण्यास सांगत नाही. त्यामुळे राष्ट्रीय मुस्लिम मंचाच्या maharashtra विभागाच्या नेत्यानं केलेल्या विनंतीमध्ये त्रुटी आहे, तशी माहिती संबंधितांना देण्यात आली आहे, असं मंचाचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहम्मद अफजल यांनी सांगितलं.
मुख्य आर एस एस की आर एस एस की जो भवन है रेशमबाग, वहां करना चाहते थे, तो हमने राजेश जी लोहिया जो नागपुर शहर के सह संचालक है और विराज जी पाचपोर, इनसे मिला और उन्होंने कहा कि आप ये कार्यक्रम यहाँ नहीं कर सकते क्योंकि यहाँ पर अभ्यास वर्ग का कार्यक्रम होता है। तो हमने उनको समझाया है कि बौद्ध समाज, मातंग समाज, सिख समाज, हिंदू समाज का यहाँ पर एक मिलन सम्मेलन होते रहता, तो क्यों नहीं हिंदू मुसलमान अपन मुसलमान का इफ्तार पार्टी किया जाए या ईद मिलन कार्यक्रम किया जाए। तो मैंने बोला अगर आप अगर हॉल नहीं देते तो मैदान दो, वहां पर हम इफ्तार पार्टी करेंगे और यहाँ वहाँ नमाज अदा किया जाएगा, जो इसका पूरी दुनिया में संदेश जाएगा कि हिंदू मुसलमान एक आपस में भाईचारा रख रहा रख रहा है, अमन शांति का पैगाम भेज रहा है। और आर एस एस की भूमिका सबको साथ में लेके चलने की भूमिका है, क्योंकि देश में आजाद करने में हमारी भूमिका रही हिंदू मुसलमान की, इसलिए आर एस एस भी यही चाहती है कि मुसलमान भी हमारे भाई है, बहन है और यह आके हमसे मिले। अगर अगर हम अगर आपसे मिलते तो क्या हमारा उत्तरदायित्व नहीं बनता कि हमारे परिवार में जाके हम इफ्तार पार्टी करें। इतने मैं संदेश देना चाहता हूँ देशवासियों को कि एक आने वाले दिन में आर एस एस के मुख्य कार्यालय रेशमबाग में इफ्तार पार्टी का कार्यक्रम आज नहीं तो कल जरूर होगा. मैं अपना पहल कभी नहीं बोलूँगा, कोशिश हमेशा करते रहूँगा और मैं चाहता हूँ कि ये दुनिया में संदेश जाए कि अमन और शांति का.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तृतीय वर्ष शिक्षा वर्गाचा समारोपाचा कार्यक्रम उद्या संध्याकाळी पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना खास आमंत्रण देण्यात आलं आहे. उद्या होणाऱ्या या कार्यक्रमासाठी प्रणव मुखर्जी मात्र आजच संध्याकाळी नागपुरात दाखल होणार आहेत. येत्या राज येथल्या राजभवनात त्यांचा मुक्काम असणार आहे. उद्याच्या कार्यक्रमासाठी ते उद्या संध्याकाळी सहा वाजता रेशीमबागेत जाणार आहेत. राष्ट्रीय सेवा संघाचे प्रथम सरसंघ संघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी समाधानही तेथेच आहे. या समाधीला ते अभिवादन करणार किंवा नाही याबद्दल त्यांच्या कार्यक्रमात उल्लेख नाहीये. सुनंदा पुष्कर मृत्यू प्रकरणी दिल्लीच्या पटियाला हाऊस सत्र न्यायालयाने माजी मंत्री व काँग्रेसचे नेते शशी थरूर यांना समन्स बजावले असून सात जुलैपूर्वी न्यायालयात हजर राहण्याचे त्यांना आदेश दिलेत. सुनंदा पुष्कर मृत्यू प्रकरणी सीबीआयने सत्र न्यायालयात तीन हजार पानांचे आरोपपत्र दाखल केले आहेत. त्यात सुनंदा पुष्कर त्यांच्या मृत्यूशी मृत्यूस शशी थरूर कारणीभूत असून शशी थरूर यांना सुनंदा पुष्करला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा आरोप आरोपपत्रात ठेवण्यात आलाय. सत्र न्यायालयाने समन्स बजावल्याने थरूर यांच्यावर खटला सुरू होणार असून सात जुलैपूर्वी त्यांना न्यायालयात हजर राहण्यास सांगितले. सरकारी नोकरीत पदोन्नतीत आरक्षणावरून सध्या सुरू असलेल्या वादाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी कोर्टाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. जोपर्यंत घटनापीठाचा अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना कायद्याप्रमाणे नोकरीत आरक्षण देण्यात यावे असे कोर्टाने म्हटले. सरकारच्या वतीने अतिरिक्त सॉलिसिटर जनरल मनिंदर सिंह यांनी सुप्रीम कोर्टात सांगितले की कर्मचाऱ्यांना पदोन्नती देणे सरकारची जबाबदारी आहे. विविध हायकोर्टाने दिलेल्या निकालांमुळे या बढत्या थांबल्या आहेत. यावर कोर्ट म्हणाले की घटनापीठाचा यावर अंतिम निर्णय येईपर्यंत सरकार कायद्यानुसार मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीत आरक्षण देऊ शकेल. राज्य शासनाचा एक धक्कादायक निर्णय समोर आला. जातीची खोटी प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवलेल्यांना संरक्षण मिळणार आहे. अकरा हजार आठशे कर्मचाऱ्यांनी जातीची खोटी प्रमाणपत्र सादर केली होती. या लोकांनी खोटी प्रमाणपत्र सादर केली आहेत, त्यांना नोकरीवरून कमी करा असा आदेश सुप्रीम कोर्टाने दिलाय. या निर्णयाच्या परिणामाचा विचार करण्यासाठी सरकारने समिती नेमली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांच्या खुल्या वर्गात समजावे असा आदेश समितीने काढलाय.
बिटकॉइन घोटाळ्यात आता प्रसिद्ध व्यावसायिक आणि अभिनेत्री शिल्पा शेट्टीचे पती राज कुंद्रांना ईडीने समन्स बजावलेत. समन्स जारी केल्यानंतर काल दुपारी राज कुंद्राने ईडीचे कार्यालय गाठले. या कार्यालयात ईडीच्या अधिकाऱ्यांकडून राज कुंद्राची कसून चौकशी करण्यात आली आहे. राज कुंद्राच्या चौकशीतून सिने अभिनेत्री नेहा धुपिया, सनी लिओन, झरीन खान या अभिनेत्री बिटकॉइन घोटाळ्यात अडकल्या असल्याची माहिती समोर आली आहे. दोन हजार कोटींचा हा बिटकॉइन घोटाळा आहे. या प्रकरणातला मुख्य आरोपी अमित भारद्वाज अटकेत आहे. I P L सट्टेबाजी प्रकरणाला आणखी एक नवे वळण लागले. मुख्य आरोपी सोनू जलालने सिने अभिनेता अरबाज खानची कोट्यावधी रुपयांची फसवणूक केल्याची चौकशी उघडकीस आली आहे. सोनू जलालने I P एलवर सट्टा लावण्यासाठी कोट्यावधी रुपये घेतले खरे, पण अरबाज खानचा पैसा सट्ट्यावर लावलाय. बेटिंग खेळण्यासाठी सोनू जलालनं फक्त अरबाज खानच्या नावाचा वापर केला आहे. याशिवाय I P L betting प्रकरणी अटकेत असलेला बुकी सोनू जलाल यानं अरबाजनंतर दिग्दर्शक निर्माता साजिद खानच्या बेटिंगमधील सहभागाची माहिती पोलिसांना दिली आहे. maharashtra राज्य माध्यमिक बोर्डाच्या दहावीचा निकाल येत्या अकरा जूनला बोर्डाच्या वेबसाईटवर जाहीर होणार आहे. सकाळी अकरा वाजता दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर दुपारी एक पासून विद्यार्थ्यांना ऑनलाईन निकाल पाहता येईल. बोर्डाने विविध संकेतस्थळांवर निकाल पाहण्याची सोय केली आहे. कुठे पाहाल हा निकाल, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. H T T P Maharashtra result dot N I C dot I N या वेबसाईटवर विद्यार्थ्यांना त्यांचा सविस्तर निकाल पाहायला मिळेल. या निकालाकडे राज्यातील दहावीच्या विद्यार्थ्यांचं लक्ष लागून राहिलंय. निकाल पाहण्यासाठी इतरही वेबसाईट आहेत त्या पाहूया. W W dot Maharashtra result dot N I C dot I N, W W dot result M K C L dot O R G, W W dot Maharashtra result education dot com, W W dot Rediff dot com, exam, H T T P Maharashtra ten Jagran Josh dot com. मुंबईत घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. येत्या जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हाडा लॉटरी प्रसिद्ध करणार असून या संदर्भात लवकरच घोषणा केली जाणार आहे. अत्यल्प आणि मध्यम उत्पन्न गटांसाठी एकूण एक हजार घरांसाठी ही लॉटरी असणार आहे. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लॉटरी प्रसिद्ध केल्यानंतर साधारण ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सोडत काढण्यात येईल. अत्यल्प उत्पन्न गटासाठी आठशे आणि मध्यम उत्पन्न गटासाठी दोनशे घरे असणार आहेत. म्हाडाच्या या नव्या घरांच्या किमती अद्याप ठरल्या नाहीये, त्यावर अंतिम निर्णयाची सध्या प्रक्रिया सुरू आहे.
मुंबईत पाऊस पडल्यानं उकाड्याने त्रस्त झालेल्या मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळाला. असं असलं तरी आठवड्यातील पाच दिवसात सहा, सात, आठ आणि दहा जूनला मुंबईत मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज स्कायमेटने वर्तवलाय. या तीन दिवसात मुंबईची लाईफलाईन कोलमडण्याची शक्यता असल्याने मुंबईकरांनी आधीच खबरदारी घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. सोमवारी झालेल्या पावसामुळे जे जे उड्डाणपूल, मोहम्मद अली रोड, मीरा रोड आणि मुलुंड या ठिकाणी पाणी साचल्यानं गाड्यांच्या रांगा पाहायला मिळाल्या होत्या. आठ ते दहा जून हे तीन दिवस मुंबईकरांसाठी धोक्याचे ठरणार आहेत. वर्धा जिल्ह्यात काल संध्याकाळी आलेल्या वादळी वाऱ्याने फटका महावितरणाच्या यंत्रणेला बसला. भुगाव देवळी ही वाहिनी बंद पडल्याने तब्बल पन्नास हजार ग्राहकांचा प्रवास खंडित झालाय. वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणाकडून युद्धपातळीवर प्रयत्न सुरू करण्यात येत आहेत. बँक फीडच्या माध्यमातून जवळपास पंचवीस ते तीस हजार ग्राहकांचा वीज पुरवठा सुरू करण्यात महावितरणाला यश आलंय. दूध आणि तुरीला भाव मिळत असल्याने उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्या टेबलवर तूरडाळ ओतून किसान क्रांती मोर्चा आणि शेतकरी संघर्ष समितीने निषेध व्यक्त करत आंदोलन केले. तसेच येत्या सात तारखेला दूध आणि भाजीपाला रोखणार असल्याचा इशारा ही यावेळी देण्यात आला. दुधाला दर मिळत नाहीत आणि तुरीला भाव मिळत नसल्याने मोठ्या संख्येने तूर पडून आहे, खरेदी केली जात नाही. देशात साखर पडून आहे, मात्र पाकिस्तानमधून साखर आयात केली जाते. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संपवण्याचे काम हे सरकार करत असल्याचा आरोप ही करण्यात आला.
किसान सभेच्या वतीनं आम्ही द दूध, तूर आणि साखर हे आम्ही कलेक्टर साहेबांना देण्याचा प्रयत्न केला. आम्ही सातत्यानं शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि दुधाला सरकारनं ठरवल्याप्रमाणे किमान सत्तावीस रुपये दर मिळाला पाहिजे याच्यासाठी सातत्यानं आंदोलन करतो आहोत. परंतु आज सरकार साखर आयात करत आहे पाकिस्तानमधून, त्याचबरोबर तूर आयात करत आहे आणि दररोज कर्नाटक आणि गुजरातमधून तीस लाख लिटर दूध आयात करत आहे. आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या तिन्ही वस्तू कलेक्टर साहेबांना देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्या न स्वीकारता पोलिसांच्या ताब्यात दिलेल्या आहेत. आम्ही खरं तर ह्या गोष्टीचा निषेध करतो, कारण आमचं म्हणणं असं होतं की या तिन्ही गोष्टी बाहेरून आणण्यापेक्षा महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे आणि यांना हमीभाव दिला पाहिजे. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे. येत्या सात तारखेला आम्ही म सांगली जिल्ह्यामध्ये जे शहराकडे जाणारं दूध आणि भाजीपाला आहे तो आम्ही रोखणार आहोत. आणि शेतकऱ्यांना आव्हान आज आपल्या माध्यमातूनही करतोय की कुठल्याही प्रकारे अन्नधान्य, भाजीपाला आणि दूध हे सात तारखेपासून त्याची विक्री करू नये, असंही आम्ही आव्हान किसान सभेच्या माध्यमातून करत आहे.
भोकर तालुक्याच्या नगरपालिकेत करोडोचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काँग्रेसचे नगरसेवक मुद्देवाड यांनी केला. या प्रकरणी दोषींवर कारवाई करण्यासाठी मुद्देवाड यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर नऊ दिवसांपासून उपोषण सुरू केलंय. महत्त्वाचं म्हणजे या नगरपालिकेत काँग्रेसची सत्ता आहे. पालिकेच्या नगराध्यक्षाने शहराच्या विविध भागात विकास कामे, रस्ता बांधकाम, नाली बांधकाम, रस्ता दुभाजकात वृक्ष लागवड अशी कामे केल्याची कागदोपत्री दाखवलंय, मात्र प्रत्यक्षात असं काहीच नाहीये. तसं या कामाची कंत्राट प्रत्येक वेळी नगराध्यक्षाच्या नवा नवारालाच दिल्याचा आरोप सुद्धा मुद्देवाड यांनी केलाय. काँग्रेसच्या विरोधात काँग्रेसचाच नगरसेवक करत असलेल्या या उपोषणामुळे काँग्रेसच्या अंतर्गत वाद मात्र चव्हाट्यावर आलाय.
निधी दाखवून भोकर शहराच्या डिव्हायडरमध्ये जवळपास तीस ते चाळीस लाखाचे झाडं लावले असे दाखवले. शहरामध्ये एकही झाड शिल्लक नाही किंवा लावले त्याची नोंद कुठेच नाही. डिव्हायडरचे कामं तीन तीन वेळेस केले गेले. डिव्हायडरमध्ये लावलेले लाईटचे कामं तीन तीन वेळेस करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला. शहरामध्ये झालेले सर्व रस्ते बोगस कामाच्या पद्धतीने झालेले आहेत. एक वर्षाखाली झालेला रस्ता शहरामध्ये आहे का नाही शंका यावी लागते. कुठली पण नाली भोकर शहरामध्ये चांगल्या पद्धतीची नाही. भोकर शहरातल्या नागरिकाकडून जो नगरपालिकेला टॅक्स घेतला जातो त्याच्यामध्ये शैक्षणिक कर दाखवल्या जाते. नगरपालिका कुठलीही शाळा भोकर शहरामध्ये चालवत नाही. स्वच्छता कर लावला जातो, कुठलीही स्वच्छता भोकर शहरामध्ये नाही. भोकर शहरामध्ये झाडांचा खर्च समोरच्या माणसाकडे लावला जातोय.
त्याच्यामध्ये आढळून आले तिथे काही कामच झाले नाही आणि यांनी बिलं उचललेली आहेत. आजपर्यंत जे पाठपुरावा करायलो प्रत्येक वार्डामध्ये जाऊन ते एस्टिमेट बघायले आणि त्याच्यानंतर जे त्यांनी बिलं काढले त्याची रक्कम चेक केल्याच्या नंतर ते दहा टक्के पण काम झालेलं नाही आणि शंभर टक्के रक्कम उचललेली आहे. तिथं दहा लाखाचं काम झालं, तिथं कोटी रुपये निधी खर्च केला असं कागदावर दाखवलं.
काश्मीराच्या माशाचा पाडा परिसरात रात्री जवळपास बाराच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली आहे. दोन आदिवासी मुले रात्री घरी जात असताना काही लोकांनी त्यांना चोर समजून त्यांची मारहाण केली आहे. मारहाण प्रकरणाने माशाचा पाडा या परिसरात तणावाचे वातावरण तयार झाले. काही लोकांनी आदिवासी यांच्या घरात घुसून त्यांना जब्बर मारहाण केली आहे. यामध्ये आठ ते दहा जण हे जखमी झाले, तर जखमींवर भाईंदरच्या पंडित भीमसेन जोशी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर दोन लोकांचा खासगी रुग्णालयात उपचार चालू आहे. काश्मीरा पोलीस मारहाण करणाऱ्यांचा तपास करत आहेत.
आम्ही बहिणीच्या घरी जात होतो आणि बाईक लावून उभं राहिलो, त्यावेळेस येऊन ते अनिल चव्हाण हे कोण आहेत त्यांनी येऊन सीधा डायरेक्ट आमच्या मारहाण केली आणि तिकडे मारलं आणि आम्ही घरी परत जात होतो आणि घरात घुसून सुद्धा मारलं. माझ्या मावशीला, बहिणी वगैरे हात उचलले. काय ते नाही बोलते आमचे रूम तुटले तर त्यांना वाटलं की आम्ही चोर लोक आहे, पण आम्ही तिकडचे रहिवासी आहेत, त्यांना माहिती आहे, तीन चार वर्षापासून आम्हाला ओळखतात ते लोक. तरीसुद्धा ते येऊन डायरेक्ट आम्हाला की हे लोक चोर आहेत, चोरी करत येतात, ते डायरेक्ट आम्हाला मारहाण केलं. मध्ये मी सांगू शकतो नऊ जण तर भरपूर ज गंभीर जखमी आहेत.
ते माशाच्या पाड्याला ते पाऊस पडलेला होता, त्यामुळं दोन तिथं उत्तर भारतीय व आदिवासी लोकं राहतात. आदिवासींची दोन मुलं तिथून बाईक लावून जात होते. त्यांना चोर समजून तिथं मारहाण झाली. हा गैरसमजुतीतून झालेला प्रकार आहे आणि त्यामध्ये पाच सहा लोकं इंजुर्ड आहेत. त्यांना हॉस्पिटलला आम्ही पाठवलेलं आहे आणि ते आल्यानंतर आम्ही तिथं त्यांची तब्येत कशी आहे व हे बघून मग डॉ डॉक्टरांचं ओपिनियन घेऊन आम्ही गुन्हा दाखल करण्यास तजवीज ठेवलेली आहे.
भांडूप स्टेशनजवळील बगीचा हॉटेलमध्ये जेवण करत असताना एका इसमाच्या खिशातील मोबाईलचा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या सगळी ही सगळी घटना सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बगीचा हॉटेलमध्ये दुपारी दोन वाजता एक व्यक्ती जेवण करत असताना त्याच्या शर्टच्या खिशात असलेल्या मोबाईलचा अचानक स्फोट झाला. त्या व्यक्तीने तत्परता दाखवत खिशातील मोबाईल दुसरीकडे भिरकावला. या सर्व प्रकारात त्या व्यक्तीचे कपडे जळाले आहेत. या या यात एक जण जखमी झाला. बगीचा हॉटेल हे नागनाथ पुजारी यांच्या मालकीचे होते. एनडीएच्या या चार वर्षाच्या काळात देशाच्या विकासासाठी अनेक योजना आणि धोरणे राबवण्यात आले आहेत. उज्ज्वला योजना, पंतप्रधान आवास योजना, स्टार्टअप यात्रा असे अनेक विकासात्मक योजना राबवल्या आहेत. या योजनाचा ज्या लाभार्थ्यांनी लाभ घेतला आहे त्यांच्याशी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः संवाद साधत आहेत. देशभरात स्टार्टअपचं जाळं विणलं विणलं गेलंय. मोठ्या शहरातील तरुणांनीच नवदो नवउद्योगांनीच नव्हे तर छोट्या शहरातील तरुणांनी या स्टार्टअप योजनेचा फायदा घेतलाय. याचा देशाच्या विकासातही चांगलं योगदान मिळणार आहे, असं वक्तव्य पंतप्रधान मोदी यांनी केलंय. या कार्यक्रमात पंतप्रधान मोदींनी स्टार्टअपमध्ये काम करणाऱ्या नव्या उद्योजकांच्या समस्या जाणून घेत त्यांना मार्गदर्शन केलंय. गेल्या काही दिवसांपासून नरेंद्र मोदींच्या जीवनावर आधारित चित्रपट निर्मितीची चर्चा ऐकायला मिळते. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर लवकरच एक बायोपिक येतोय आणि यात विशेष म्हणजे मोदी नव्हे तर परेश रावल परेश रावल देणारे मित्रोंची हाक. गेल्या तीन दशकांपासून आपल्या दमदार अभिनय कौशल्याने अभिनेते परेश रावल यांनी बरेच चित्रपट गाजवले आहेत. गे आगामी संजय दत्तच्या संजू या बायोपिकमध्ये ते सुनील दत्त यांची भूमिका साकारणार आहेत. याशिवाय आणखी एक आव्हानात्मक भूमिका ते भविष्यात साकारणार आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींची भूमिका ही सर्वात अवघड आणि आव्हानात्मक भूमिका आहे असे त्यांनी म्हटले. bulletin मध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. पाहत रहा फक्त maharashtra one.